त्याच्यावरती माझं मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटतं देवेंद्र फडणवीस यांचं काय मत आहे आणि मुख्य म्हणजे हा जो मुलूंचा नागडा पोपटला आहे तो कालपासून आतमध्ये कडे लावून बसलेला आहे जो वायकरणात तुरुंगात टाकणार होता हा ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले ज्याने सातत्याने ईडीकडे तक्रारी केल्या तो मुलूंचा नागडा पोपटला वायकरांच्या प्रवेशानंतर मुलूंला आपल्या घरी आतून कडी लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही त्याला बाहेर काढाले आणि त्याचं मत घ्या त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मध्ये गेले आणि तुमच्याकडे आले आता तुझं या सगळ्यावरती काय मत आहे आमच्याकडे असताना आरोप करायचे गुन्हे दाखल करायचे अटकेच्या धमक्या द्यायच्या कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपुटे एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला फडणवीस शिंदे गट अजित पवार गट की तो पवित्र होतो तो स्वच्छ होतो वायकरांच्याही तसंच झालं पण शेवटी माणसानं हिंमत दाखवायची असते लढाईच्या वेळेला पळून जाणारे त्यांची नोंद इतिहासात होत नाही लढणाऱ्यांची नोंद होते ठीक आहे त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी याच्यात नाचक्य झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाची तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही मग आता त्या आरोपांचं काय झालं माझ मीडियाला आव्हान आहे हे भांडुपला माझ्याशी तुम्ही बोलताय बाजूला मुलुंड आहे ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये तो मुलुंडचा नागडा पोपटलाल आता कुठे आहे वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलाय त्याने आता बोलावं रिॲक्शन जाऊन त्या त्याची घ्या प्रधानमंत्री मोदीची घ्या हा ना खाऊंगा ना खाणे दूंगा मग का आता वायकरांची जी का पाचशे कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा मग त्या पाचशे मधले तुम्ही भाजपा मिंदे याच्यात का पाचशे पाचशे कोटी वाटून घेतले का आणि शंभर कोटी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक निधीमध्ये टाकले इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे हो घेऊन तर मोदीला विचारा जाऊन बोला कारवाई होती कल तर रवींद्र वायकर एम एल ए पार्टीचे शिवसेना केमारे साथवी बहुत ही तनाव और दबाव में थे क्योंकि जिस तरह से उनको प्रताड़ित किया जा रहा था ईडी सीबीआई के नाम से धमकाया जा रहा था तो बेचारे वो चले गए पांच सौ करोड़ का घपला किया ये किया वो किया वो तुम्हारा जो है ना कोई बुलून का नंगा पोपटलाल अब उसको जाकर पूछिए कि आपने जिस वाइकर के ऊपर एक के पीछे का आरोप किए थे अब उसका क्या हो गया वो तो आपके साथ आ गया कल से उस बंद बंद कमरे में बैठा है वो दरवाजा नहीं खोल रहा है वो सो मैया तो आप जाकर पूछिए उनको नरेंद्र मोदी जी को पूछिए देवेंद्र फडणवीस को पूछिए भ्रष्टाचार के खिलाफ लड़ने की बात आप करते हो ना लेकिन जब कोई आपके साथ आता है भ्रष्टाचार तो वो पवित्र हो जाता है रविंद्र वायकर को इसी तरह से प्रताड़ित किया गया है वो डर गए बेचारे और भाग गए पश्चिम बंगाल में भी यही हो गया तपस तो राय जिसको कल तक बीजेपी भी के लोग भ्रष्टाचारी कहते थे वो जब बीजेपी भी में आ गए चौबीस घंटे में तो पवित्र हो गए इस देश में भ्रष्टाचार की लड़ाई इस तरह से चल रही है जब हमारे साथ है तो भ्रष्टाचारी और आपके साथ है तो पवित्र एक नाथ सिंह जी और दोनों दिल्ली में जाने वाले अमित शाह क्या कहेंगे मुंबई को दिल्ली है ये तो हम दो साल से बोल रहे झुक गए हैं चरणों में बैठे हैं जूते साफ कर रहे हैं दिल्ली के शिवसेना कभी दिल्ली में जाकर सीटों का बंटवारा दिल्ली में जाकर कभी शिवसेना नहीं करती थी हम लोग नहीं गए ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरे जी की है हम यहां बैठकर बट बंटवारा कर रहे हैं और जो हमारा अधिकार है शिवसेना का वो हम ले रहे हैं लेकिन हम कभी दिल्ली में जाकर सीटों का बंटवारा नहीं किया जो आज ये दो लोग कर रहे हैं शरद पवार पार्टी के अध्यक्ष थे उनका पार्टी का सीट शेयरिंग मुंबई में होता था उद्धव ठाकरे जी का जब शिवसेना के सीट शेयरिंग का मामला आता है आप मुंबई में करते हैं और पहले भी किया है अब उनको तो सुबह जाते हैं दिल्ली में रात को बैठते हैं वापस चले जाते वापस दूसरे दिन दिल्ली चले जाते देखेंगे क्या होता है इस्तीफा दे देते हैं हाँ राज क्या है बता देना चाहिए ना सरकार ने उसके ऊपर मैंने पहले भी अभी नया आदमी बीजेपी का कोई वार्ड अध्यक्ष को वहां लगा देंगे नौकरी को और क्या कर सकते हैं आप दो तीन दिन में ढूंढ लेंगे कहीं से एक गुलाम को जो उनकी पूरी तरह से बात मानेगा और पूरा चुनाव कंट्रोल करेगा बीजेपी की तरफ से हाँ या बीजेपी के वार्ड रूम से किसी को पकड़ कर बिठा देंगे चुनाव आयोग में चलिए संतोष बन आज शिवसेनेमध्ये दोन महत्वाचे प्रवेश होतात जळगावच्या ललिता पाटील अमळनेरच्या ज्या भारतीय जनता पक्षामध्ये सध्या आहेत त्या आज साडेबारा वाजता शिवसेनेमध्ये प्रवेश करतील त्यानंतर दुपारी तीन वाजता डबल महाराष्ट्र केसरी आणि कुस्ती क्षेत्रातील लोकप्रिय नाव सांगलीचे पहलवान चंद्रहार पाटील जे दोनदा महाराष्ट्र केसरी झाले ते चंद्रहार पाटील आज दुपारी तीन वाजता त्यांच्या हजारो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतील त्यांचं आणि माझं आत्ताच बोलणं झालं सांगलीतून जवळजवळ एक हजार गाड्यांचा ता ताफा घेऊन ते निघालेले आहेत भगवे झेंडे लावून ते ती दुपारी तीन वाजेपर्यंत मुंबईत पोहोचतील आणि त्यांचा प्रवेश होईल आज दोन्ही प्रवेश ललिता पाटील जळगाव आणि चंद्रहार पाटील सांगली या दोन्ही प्रवेशांमुळे शिवसेनेची ताकद त्या त्या भागामध्ये

तुकड्या ताकड्यामध्ये अडकून बरं का सत्तेसाठी कोणाला मांडवर घेऊन बसला नसता एक विचारधारा असलेला पक्ष होता आम्ही जेव्हा त्या पक्षाबरोबर काम केलेलं आहे तेव्हा त्या पक्षाला एक विचारधारा होती आज गटारधारा आहे सर प्राईम ना मिनिस्टर नरेंद्र मोदी जो आहे वाले हरियाणा में में जो जो और बाकी के लोग हैं वो शामिल वाले है है देखा जा रहा सामील होण्या लेकिन नरेंद्र मोदी जब भी कहा रैली करते हैं तो वहां उनका जात और धर्म का गणित होता है राज्य की प्रगति देश का विकास सबका साथ ये मुद्दे नहीं होते जब भी किसी को प्रवेश देते हैं चाहे वो भ्रष्टाचारी क्यों ना हो चाहे व्यभिचारी बलात्कारी क्यों ना हो उनके पीछे जात और धर्म का गणित होता है आ, तो नरेंद्र मोदी जी जैसे मैंने कहता हूं वो देश के प्रधानमंत्री नहीं मानते अपने आपको कभी कभी किसी जाति विशेष के प्रधानमंत्री होते हैं और कभी कभी नहीं ज्यादातर गुजरात के प्रधानमंत्री रहते नीलेष लंके स्वागत करते माला महित होती कि नीलेश लंकेन शरद पवार यांच्याकडे येतील आणि त्या भागातून निवडणूक लढवतील निलेश लंके हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत निलेश लंके मागे जिल्ह्यातला संपूर्ण समाज आहे निलेश लंके हे सामान्यांचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांनी जर आज पुन्हा शरद पवारांकडे प्रवेश केला असेल तो महाराष्ट्र प्रवेशा स्वागत करते हैं नहीं नहीं मैं नहीं मानता हूँ उसके ऊपर हमने पहले भी बात की है पश्चिम बंगाल और पंजाब में ये अलायंस नहीं हुआ है और पश्चिम बंगाल में आप और कांग्रेस का अलायंस नहीं हुआ है और पंजाब में और पश्चिम बंगाल में काँग्रेस और तृणमूल का अलायन्स नाही ये कोई इंडिया गठबंधन को झटका नाही है स्ट्रॅटेजिकल मूव है देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका